आज सभागृहामध्ये तीन ठिकाणी विशेषतः नांदेड आणि धाराशिव धाराशिवमध्ये ज्या पद्धतीची हे औषधांच्या बोगस पद्धतीचे वितरण झालं अशी तक्रार होती त्या तक्रारीच्या उत्तरामध्ये आम्ही ज्या बोगस औषधी पुरवणी केल्या पुरवठा केला त्या कंपन्यांच्यावरती कारवाईने गुन्हा दाखल केलेला आहे परंतु केवळ तेवढ्यावरच थांबून चालणार नाही तर एन ए बी एल लॅब की ज्या लॅबने याला प्रमाणित केलं त्याच्यावरती सुद्धा त्याला ब्लॅकलिस्टेड करणं आणि त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करणं अपेक्षित होतं आजच्या सभागृहातल्या उत्तरामध्ये याबद्दल सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर या सगळ्या खरेदीमध्ये सहभागी असणारे जे आमचे अधिकारी असतील त्यामुळे त्यांची सुद्धा जबाबदारी तितकीच आहे त्यामुळे त्यांची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करून त्यांच्यावरती सुद्धा जी काय कारवाई अस कायदेशीर कारवाई आहे ती आपण करण्याबद्दलचा आजच्या सभागृहातल्या उत्तराच्या निमित्तानं आपण सूचना दिलेल्या अनिलराव पाटील यांनी म्हटलंय की एक वेळेला महादेवाला प्रसन्न करू शकतो पण अजित पवार यांच्या अर्थकारला प्रसन्न करू शकत नाही निधीवरून काही घडते बिघडते असं दिसतंय का चित्र आणि निधी मिळतोय का मंत्र्यांच्या खात्यांना आमदारांना नाही मला आता कल्पना नाही दिवालाराव जी साहेब काय म्हणले ते त्यामुळे त्याच्यावरती बोलणं आधी अधिक बोलणं उचित होणार सर हे रॅकेट आहे गेलेलं याची काय माहिती असं काही नाही रॅकेट नावाचा प्रकार नाही विनाकारण बाद का पतंगट बनवायला नको मी तुम्हाला सांगतो सुद्धा उत्तर मी दिले सभागृहामध्ये मी पुन्हा तुमच्या माध्यमातून सांगतो की औषध घोटाळ्याबद्दल मी ज्या मंत्री झालो त्याच वेळेला आपल्याला आठवत असेल की पहिला आदेश मी दिला या मा सा आदेश की, की या सगळ्याची चौकशी करण्याचा मला खूप सांगायला निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेला सुद्धा मला सांगायचं आहे की आदेश दिल्यानंतर अख्ख्या राज्यामध्ये वैद्यकीय शिक्षण नगरविकास विभाग नगरविकास याचा अर्थ शहरातले सगळे जे हॉस्पिटल्स आहेत आणि आरोग्य विभागाचे सार्वजनिक आरोग्य विभागाची सगळ्या हॉस्पिटलमध्ये आपण चौकशी केली या सगळ्यांमध्ये कुठंही आढळली आढळणे अनियमितता आढळली कुठं जिथं जिथं डी पी टी सीमधनं औषधं घेतली होती राज्य शासनाने केलेल्या खरेदीमध्ये कुठेही अनिमित्ता नव्हती डी पी टी सीमध्ये खरेदी केलेल्या ठिकाणी काही ठिकाणी जे काय अनियमितता आढळली त्या सगळ्या लोकांवरती सार्वजनिक आरोग्य विभागाचे होते आणि एफ डी एचचे आपल्या पलीकडे नगरविकासचे होते या सगळ्यांवरती आपण कारवाई केलेली आहे म्हणजे जिल्हा स्तरावरचे अधिकारी विशेषतः जिल्हा स्तरावर आपण जी खरेदी करतो या खरेदीमध्ये सुद्धा जे काही नियम पाळले पाहिजे जी।, जी क्वालिटी असली पाहिजे आणि अशा पद्धतीनं सार्वजनिक आरोग्य विभाग असेल वैद्यकीय शिक्षण असेल नगरविकास असेल या सगळ्या विभागाच्या हॉस्पिटलमधल्या आमच्या अधिकाऱ्यांनी लोकांच्या म्हणजे लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार कोणाला नाही अशी ज्या ज्या लोकांनी केला असेल त्यांच्यावरती आपण कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले